उद्धव ठाकरेंचे अनेक कार्यकर्ते आज शिवसेनेत प्रवेश करतायत, तर उद्योगमंत्री uday samant यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होतो आहे. त्याचीच ही थेट दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे.
जाऊ ताई तुमच्या
स्वतः uday samant हे त्यांचा पक्षप्रवेश करवून घेत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे काही कार्यकर्ते यावेळी शिंदेंच्या शिवसेनेत येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत यावेळी प्रवेश केल्याचं पाहायला मिळत आहे आणि स्वतः uday samant यांनी त्यांचा पक्षप्रवेश करवून घेतलेला आहे.
उपविभाग प्रमुख सर्वीचे
साहेब इथे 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 ओ साहेब इथे.
सर सर
हा ठीक आहे, इथे ठीक आहे, मोबाईलचा फोटो.
उद्योगमंत्री uday samant यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होतोय. कैलासवासी माजी नगरसेवक शशिकांत पाटकर यांची भगिनी आणि शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं आपल्याला या दृश्यांमध्ये दिसतंय. कादंबरी खानविलकर यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश होतोय. युवा सेनेचे पदाधिकारी हे शिवसेनेत प्रवेश करत आहेत, तेही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हा मॅडम समोर हा समोर इथे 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 बघा, इथे बघा.
जवळ आहे जरा, जवळ.
हा दादा.
सगळ्यांचं पुष्पगुच्छ साहेब घेणार आहे. साहेबांचं भाषण होऊ द्या.